नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. chandannagar पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या एका भीषण गुन्ह्यात तीन वर्ष चार महिन्याच्या अल्पवयीन मुलाच्या हत्येचा आरोपी त्याचा पिता असल्याचं उघडकीस आलंय. आरोपी माधव साधुराव टिकेटी अडोतीस वर्ष याला पोलिसांनी अटक केली असून त्यानेच आपल्या मुलाची हत्या केल्याची कबुली दिली आहे. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेबारा ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा या कालावधीत चंदननगरमधील तुकाराम नगर येथील रतन प्रेस्टिज बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या स्वरूपा माधव टिकेटी तीस वर्ष यांनी त्याच्या तीन वर्ष चार महिन्याच्या मुलाच्या गहाणामुळे पोलिसांकडे तक्रार केली होती. त्यांच्या तक्रारीनुसार त्यांचा मुलगा हिम्मत माधव टिकेटी याला त्याचे पती माधव टिकेटी यांच्या कायदेशीर रखवालीत असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फसवून नेलं होतं. या तक्रारीवरून chandannagar पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांना आरोपी माधव टिकेटीवर संशय आला. त्याच्या मोबाईलच्या सी डी आर आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये माधवने आपल्या मुलाला घेऊन जाताना दिसत होते, परंतु परत येताना मुलगा त्याच्या जवळ नव्हता. तसेच माधवने वाटेत एका दुकानातून चाकू आणि ब्लेड विकत घेतल्याचंही आढळून आलंय. तपासादरम्यान माधवने पोलिसांसमोर कबुली दिली की त्याने आपल्या मुलाला एका निर्जन ठिकाणी नेऊन चाकूने त्याचा गळा चिरून हत्या केली. त्याच्या या कृत्यामुळे त्याला गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याच्या कलमात बी एन एस कलम एकशे तीन एक आणि दोनशे अडोतीस जोडण्यात आलाय. या प्रकरणातील तपास पुणे शहर पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, पोलीस सहाय्यक श्री रंजन कुमार, अपर पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील, पोलीस उपायुक्त श्री हिम्मत जाधव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चालवण्यात आलाय. chandannagar पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सीमा ढाकणे, पोलीस निरीक्षक श्रीमती स्वाती खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रशांत माने, पोलीस उपनिरीक्षक श्री अजय असोले, श्री राहुल कोळपे आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी या प्रकरणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या प्रकरणातील तपास अद्याप सुरू आहे. पोलिसांनी आरोपी माधव टिकेटी विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू ठेवली आहे.
स्टेशनला येऊन कळवले होते की त्यांचा मुलगा हिम्मतराव टिकेती आणि त्यांचे मिस्टर माधवराव टिकेती हे दुपारी साडेबारा वाजल्यापासून घरातून निघून गेलेले आहेत. त्यावरून पोलीस स्टेशन chandannagar या ठिकाणी अल्पवयीन मुलगा असल्याकारणाने अपराध क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे लहान मुलाच्या बाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. रात्रीच्या वेळी चौकशी आणि तपासादरम्यान असं लक्षात आले की मुलाचं वडिलांचा फोन आहे तो एक ठिकाणी ऍक्टिव्ह आहे. त्या ठिकाणी पहाटेच्या वेळी पोलिसांनी जाऊन त्याच्या वडिलांना ताब्यात घेतले तेव्हा त्याचे वडील माधवराव टिकेती हे दारूच्या नशेमध्ये होते आणि काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्याच्यानंतर सविस्तर सखोल तपास केल्यानंतर आज दुपारी असे निदर्शनास आले की हा जो मुलगा आहे त्यांचा, याचा त्यांनी घातपात केलेला आहे, याचा त्यांनी चाकूने मर्डर केलेला आहे. सदर बाब लक्षात आल्यानंतर आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. मृतदेह आहे त्याचा शोध आरोपीच्याकडून घेतलेला आहे आणि मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक श्रीमती स्वाती खेडकर, पोलीस निरीक्षक गुन्हे या करीत आहेत.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.